Preview.
राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न ई ठरतोय अपघातांचे केंद्र, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जनतेचा जीव टांगणीला. राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न ई वरील वरोरा चिमूर रस्ता सध्या अपघातांना उघड आमंत्रण देत आहे. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेल्या या महामार्गाचं बांधकाम अद्याप अपूर्ण असून जिथं काम झालंय तिथंही निकृष्ट दर्जामुळे मोठमोठे जीवघेणे खड्डे पडलेत. रस्त्याला गेलेले तडे इतके भयानक आहेत की दुचाकीचं चाक त्यात सहज अडकू शकतं, ज्यामुळे अनेक गंभीर अपघात घडले आहेत. एकीकडे अपूर्ण काम आणि दुसरीकडे रस्त्याची झालेली चाळण यामुळे सामान्य जनतेचा प्रवास अत्यंत धोक्याचा झाला आहे. दुर्दैवाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत असून स्थानिक लोकप्रतिनिधींनीही या गंभीर बाबींकडे जाणीवपूर्वक कानाडोळा केला आहे. करदात्यांच्या पैशाचा असा अपव्यय आणि जीवाशी खेळ सुरू असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. भविष्यातील जीवितहानी टाळण्यासाठी या रस्त्याची आणि पडलेल्या भेगांची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी, अशी जोरदार मागणी आता जनतेतून होत आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी आशिष कोटकर यांचा रिपोर्ट.